नरेंद्र मोदी ओबीसी पैदा नहीं हुए थे. BJP ने दो हज़ार साल दो हज़ार में ओबीसी बनाया.
इंडिया आघाडीतील एक एक पक्ष काँग्रेसपासून फारकत घेत आहेत. त्यामुळे वैफल्यग्रस्त झालेल्या राहुल गांधीनं आता जातीवादाची विषवल्ली पसरवण्याचं काम सुरू केलंय. आज तर या विखारी आणि ओबीसी विरोधी काँग्रेसचा नेता राहुलनं पंतप्रधान मोदीजींच्या तेली जातीचा समावेश ओबीसीमध्ये त्यांच्या जन्मानंतर झाला म्हणून ते ओबीसी नाहीत अशी गरळ ओकली. धर्मावरून हिंदुस्थानात फूट पाडणारी काँग्रेस आता तेली जात ओबीसी नाही हे दाखवून जाती जातीत फूट पाडतीये आणि ओबीसींना कमकुवत करण्याचं षडयंत्र रचतीये. एखाद्या मागास वर्गात कोणत्या जातीचा समावेश करायचा ही निरंतर प्रक्रिया आहे. राहुल गांधींच्या लॉजिकनुसार काँग्रेसला लोकसंख्येच्या निम्म्याहून अधिक असलेला ओबीसी समाज ओबीसीच नाही असं दाखवायचंय. काँग्रेसचा ओबीसी आरक्षण देणाऱ्या मंडल कमिशनला विरोध होता. काँग्रेसनं युपीए मंत्रिमंडळात फक्त एक ओबीसी मंत्री दिला. काँग्रेस प्रणित महाविकास आघाडी सरकारनं Maharashtra तील ओबीसींचे लोकल बॉडीमधील राजकीय आरक्षण घालवण्याचं दुष्कर्म केलं. धनगर समाजाच्या अनेक सवलती काँग्रेस प्रणित मविआ सरकारनं रद्द केल्या. ओबीसी आयोगाला घटनात्मक दर्जाही काँग्रेसनं दिला नव्हता. ओबीसी आरक्षण कमी करून धर्मावर आधारित आरक्षण मुस्लिमांना देण्याचं पाप अनेकदा काँग्रेसनं केलं. काँग्रेस आणि राहुल गांधींना कालांतरानं ओबीसी समावेश झालेल्या अनेक जातींचं ओबीसी आरक्षण काढून घ्यायचंय, हेच राहुल गांधींच्या आजच्या विषारी वक्तव्यातून सिद्ध होतं.